अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 2 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात की बाळा, जे होते आपल्या आयुष्यामध्ये, जे आपल्या आयुष्यामध्ये घडतं ते चांगल्यासाठीच होतं. वाईट वेळ असेल, तू तुझ्या आयुष्यामध्ये दुःखी, परेशानी आणि संकटांनी घेरलेला असेल तर माझे हे म्हणणे ऐकून घे. स्वामी संदेश ऐकल्याने तुमच्या सर्व समस्या, संकट नक्कीच दूर होतील. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण ऐका. एका गावामध्ये एक शेतकरी त्याच्या मुलाबरोबर राहत होता. तो आयुष्यातील कठीणातील कठीण परिस्थितीत सुद्धा शांत आणि संयमित राहत असे आणि नेहमी असं म्हणत असे की जे काही माझ्या आयुष्यामध्ये होते ते सगळं चांगल्यासाठीच होतं, फक्त देवावर विश्वास ठेवा. त्याच्याजवळ एक घोडासुद्धा होता. त्या घोड्यावर त्याचे खूप प्रेम होते. तो घोड्याला त्याच्या कुटुंबातील एक सदस्य मानत असे. एक दिवस असं होतं, तो घोडा कुठंतरी निघून जातो. त्या शेतकऱ्याने पूर्ण गावामध्ये त्याचा घोडा शोधला, पण त्याला काही घोडा कुठे मिळाला नाही. सगळे गावातले लोक त्याला बोलू लागले, तुमचा घोडा हरवला, तुमच्यासोबत खूप वाईट झालं, तुमचं नशीब खूप खराब आहे की तुमचा घोडा हरवला आहे. त्यावर शेतकरी गावातल्या लोकांना म्हणाला, भलेही माझा घोडा हरवला आहे, पण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे. गावातल्या लोकांना त्या शेतकऱ्याचं बोलणं काही समजलं नाही आणि सगळे आपापल्या घरी निघून गेले. काही महिने गेल्यानंतर त्याचा घोडा परत त्याच्या घरी आला आणि त्याच्यासोबत काही घोडे आलेत. सगळे गावातले लोक त्याला परत म्हणाले शेतकऱ्याला की घोड्याचं हरवणं तुमच्यासाठी खूप चांगलं झालं, तुमच्याजवळ खूप सारे घोडे आले आहेत, तुमचं नशीब खूप चांगलं आहे. त्यावर शेतकरी म्हणाला, भलेही माझ्याजवळ खूप घोडे आहेत, पण मला त्याचा आनंद नाही, पण जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि माझा माझ्या परमेश्वरावर खूप विश्वास आहे. गावातल्या लोकांना त्याचं बोलणं त्यावेळेला पण सुद्धा समजलं नाही आणि ते आपापल्या घरी निघून गेले. शेतकऱ्याच्या मुलाला घोडेसवारी शिकायचं होतं, म्हणून त्या दिवशी तो घोड्यावर बसला आणि अचानक खाली पडला. खाली पडल्यामुळे त्याचा पाय तुटला.
हे सर्व पाहून गावातले लोक परत त्याला म्हणू लागले शेतकऱ्याला की जे झालं ते खूप वाईट झालं. तुमच्याजवळ जे घोडे आले आहेत ते तुम्हाला लाभले नाहीत, म्हणून तुमच्या एकुलत्या एक मुलाचा पाय तुटला. पण शेतकरी त्यांना म्हणाला की जे काही झालं ते चांगल्यासाठीच झालं. माझा माझ्या परमेश्वरावर पूर्ण विश्वास आहे. हे ऐकून गावातल्या लोकांना त्याचं म्हणणं समजलं नाही आणि ते परत आपापल्या घरी निघून गेले. काही काळानंतर राज्यावर हल्ला झाला. राजाची सेना कमी पडू लागली. त्यामुळे राज्यातील सगळ्या तरुण मुलांना सेनेमध्ये भरती व्हावे लागले. पण तो शेतकऱ्याचा मुलगा वाचला, कारण तो जखमी होता. सगळे गावातील लोक शेतकऱ्याला म्हणाले, तुमच्या मुलाचा पाय तुटला त्यामुळे तुमचा मुलगा युद्धामध्ये जाण्यापासून वाचला. तुमचं नशीब खूप चांगलं आहे. पण आम्ही सगळे खूप दुःखी आहोत, कारण आमच्या मुलांना युद्धात जावं लागलं. आता आम्हाला माहीत नाही की ते परत घरी येतील की नाही. गावातील माणसं शेतकऱ्याला म्हणाली, आम्ही तुम्हाला एवढं संकटात बघितलं आहे, तुमच्यावर कठीण परिस्थिती आली आहे, तरीही तुम्ही त्या कठीण परिस्थितीमध्ये सतत शांत आणि आनंदी होतात. हे ऐकून शेतकरी म्हणाला, नेहमी आनंदी आणि शांत पॉझिटिव्ह राहण्यासाठी दोनच पर्याय आहेत. सतत सकारात्मक, शांत, आनंदी, पॉझिटिव्ह कसं राहायचं ते ऐका. लोकांच्या बोलण्यावर जास्त लक्ष देऊ नका, कारण लोकांच्या बोलण्यावर जर तुम्ही लक्ष दिलं याचा अर्थ असा होतो की तुमच्या आनंदाचं रिमोट कंट्रोल त्यांच्या म्हणजे दुसऱ्यांच्या हाती देण्यासारखं आहे. जर लोक तुमचं कौतुक करत असतील तर तुम्ही आनंदी होता आणि लोक जर तुम्हाला वाईट बोलत असतील तर तुम्ही दुःखी होता, तुम्हाला राग येतं. जर तुम्ही लोकांच्या बोलण्यावर लक्ष द्याल तर तुमचं डोकं अशांत होईल आणि तुम्ही तुमच्या आयुष्यातील गरजेच्या कामावर लक्ष देऊ शकणार नाही. म्हणून कधीही कोणाकडे लक्ष न देता आपले चांगले कर्म करत राहा, सतत आनंदी शांत राहा. कधीही कोणत्या घटनेला चांगली आहे किंवा वाईट आहे असं म्हणू नका, कारण ज्या प्रकारे पुस्तकातील फक्त एक वाक्य वाचून हे सांगितलं जात नाही की पूर्ण पुस्तक चांगलं आहे की वाईट, त्याचप्रमाणे आयुष्यातील कोणतीही घटना पाहून हे सांगितलं जाऊ शकत नाही की संपूर्ण आयुष्यासाठी ती घटना चांगली होती की वाईट. कारण आज चांगली वाटणारी घटना उद्या वाईटसुद्धा असू शकते आणि आज वाईट वाटणारी घटना उद्या चांगलीसुद्धा असू शकते. असे आपण हे कहाणीमध्ये पाहिलं आहे. घटना तुमच्या हातामध्ये नाही, तुमच्या हातामध्ये फक्त आहे तुमचे कर्म आणि तुमचे विचार. चांगले ठेवा आणि घटनांना नियतीवर सोडून द्या, कारण जे होते ते चांगल्यासाठीच होतं. फक्त देवावर पूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या आसपास खूप दुःखी लोक आहेत, त्यांना अशा प्रेरणादायी व्हिडिओ नक्की शेअर करा.
श्री स्वामी समर्थ. माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे टाईप करा. तुमच्या सर्व समस्या स्वामी माऊली नक्कीच दूर करतील. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 5 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात, तुटलेल्या फांद्या कधीही सावली देत नाहीत, त्याचप्रमाणे प्रमाणापेक्षा जास्त अपेक्षा नेहमी आपल्याला दुःखच देतात. नातेसंबंधांना फक्त वेळेची नाही तर समजदारपणाचीही गरज असते. जी लोकं त्यांच्या सवडीनुसार तुमची आठवण काढतात त्यांना नक्की जाणीव करून द्या, तुम्ही एकटे आहात पण फालतू नाही. ज्याप्रमाणे उकळत्या पाण्यामध्ये आपला चेहरा दिसत नाही, त्याचप्रमाणे अस्वस्थ मनाने कोणत्याही गोष्टीचे उत्तर आपल्याला सापडत नाही. शांत होऊन पहा, तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मिळतील, सगळ्या समस्यांचे उत्तर तुम्हाला सापडतील. माहिती नाही आयुष्य परत मिळेल की नाही, त्यामुळे दुःखामध्ये, रागामध्ये, तिरस्कारामध्ये कोणावरही नाराज होऊ नका, कोणाशीही भांडण करू नका, आयुष्य वाया घालवू नका. विचार चांगले ठेवा, लोक आपोआप चांगले वाटू लागतील आणि नियत चांगली ठेवा, काम आपोआपच चांगले व्हायला लागतील. पैसा ही अशी एक गोष्ट आहे जी तुमच्याजवळ असेल तर परकी लोकंसुद्धा आपली होतात. कोणालाही गमावल्यानंतरच त्याचे महत्त्व कळते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जो माणूस दुसऱ्याच्या गोष्टी तुम्हाला येऊन सांगतो तो तुमच्या गोष्टी दुसऱ्यांना नक्कीच जाऊन सांगतो. जे तुमच्यावर जळतात त्यांना कधीच तिरस्काराने बघू नका, त्यांचा तिरस्कार करू नका, कारण हीच लोकं आहेत जे तुम्हाला जाणीव करून देतात की तुम्ही त्यांच्यापेक्षा यशस्वी आहात. आयुष्यामध्ये जखमा तर खूप मिळतात, त्यामुळे वेळेलाच मलम बनवायला शिका. स्वतःला इतकं मजबूत बनवा की दुनिया पाहत राहील. आता भीती वाटते अशा लोकांची जी लोकं म्हणतात माझ्यावर विश्वास ठेव, मी नेहमी तुमच्याबरोबर आहे. तुमचा भूतकाळ तुमच्या डोक्यामध्ये असतो आणि तुमचं भविष्य तुमच्या हातामध्ये आहे. प्रेम आणि मृत्यू या दोघांमध्ये एक समानता आहे. हे ना तर वय पाहतात, ना जागा, ना वेळ. ज्यांना तुमच्या आयुष्यातून जायचं आहे त्यांना रस्ता द्या. जर तुम्ही त्या व्यक्तीला थांबवण्याचा प्रयत्न केला तर ती तुम्हाला कधीही इज्जत देणार नाही. तुमचं शिक्षण जर तुमच्या वागण्या बोलण्यामध्ये दिसत नसेल तर डिग्री फक्त कागदाचा एक तुकडा आहे. चांगले नाते पाहिजे असेल तर मनापासून नाती निभवायला शिका. प्रेम जर खरं असेल तर भांडण कितीही झालं तरीही नातं तुटत नाही. फक्त दोन गोष्टीमुळे माणूस सगळी नाती गमावून बसतो, एक गैरसमज आणि दुसरं म्हणजे अहंकार. स्वामी महाराज म्हणतात, बोललेले शब्द, गेलेली वेळ आणि तुटलेला विश्वास हा कधीही परत येत नाही. आपल्या विरोधात बोललेल्या गोष्टी शांतपणे ऐकून घ्या आणि विश्वास ठेवा, वेळच त्यांना योग्य उत्तर देईल.
समुद्र कितीही मोती लुटू दे, जगातील लोक त्याला खारटच म्हणतील. त्याचप्रमाणे तुम्ही लोकांसाठी कितीही चांगलं करा, त्यांना वेळ द्या, त्यांची मदत करा, पण तरीही ते तुम्हाला वाईटच म्हणतील. नाती रक्ताची नाही तर विश्वासाची असतात. जर विश्वास असेल तर परकी लोक पण आपली होतात आणि विश्वास नसेल तर आपली लोकंसुद्धा परकी होतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. भेटूया नवीन मोटिवेशन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. संदेश संपूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.